तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला अतिवृष्टी दुष्काळी अनुदान जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेले नसेल तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की त्याची जी काही रक्कम आहे ते कोणत्या बँक खात्यामध्ये व कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत. तर त्यामध्ये अतिवृष्टी दुष्काळी जे काही अनुदान के वाय सी केल्यानंतर जे की तुम्हाला पाच किंवा सहा दिवसामध्ये मिळत राहते. तर बरेच शेतकऱ्यांची कमेंट्स आले होते की ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर आता आपण घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा चेक करू शकता. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ज्या शेतकऱ्यांना दुष्काळीचे जे काही पैसे आहेत जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेले नसेल तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला किती अमाऊंट व कोणत्या तारखेला जर जमा झाली की नाही किंवा पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही त्याचं जे काही स्टेटस आहे तिथून चेक करू शकता. तर इथे तुम्हाला please enter your V K number जी की तुम्ही के वाय सी केलेली असेल जी ज्या ठिकाणी तर तिथून तुम्ही तुमचा व्ही के नंबर किंवा पटवारांकडून सुद्धा तुम्हाला तुमचा व्ही के नंबर इथं यादीमध्ये मिळून जाईल. ते व्ही के नंबर तुम्हाला इथं पेस्ट करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा जो काही व्ही के नंबर आहे तिथं टाकणार आहे. त्यानंतर इथं सबमिटवरती क्लिक करणार आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथे ब्लर केलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता एका स्टेटसचं ऑप्शन येईल, त्यानंतर व्ही के नंबर इथं दिसेल. तर मी माझा जो काही अकाउंट नंबर आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं डेट दिसेल. त्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकता पेमेंटचं जे काही ऑप्शन आहे किती पेमेंट मिळा मिळालेले आहे. त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे तर युनियन बँक ऑफ इंडिया यामध्ये जमा झालेले आहे पंचवीस हजार पाचशे रुपये. तर इथं खाली रिमार्क बघू शकता पेमेंट सक्सेस आहे. त्यानंतर जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुमचं जे काही स्टेटस आहे तिथं तुमचं जे काही स्टेटस आहे तिथं पेंडिंग दिसेल किंवा इथं रिजेक्ट जर झालेलं असेल तर तुम्ही तुमची जी काही के वाय सी आहे ते पुन्हा करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही दुष्काळीचे पैसे आहेत ते पुन्हा तुमच्या बँक खात्यात तिथं आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल. तर तुमचे ज्या बरेच शेतकरी यापासून वंचित आहे की त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना जे काही दुष्काळी दुष अति अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या आधारला जे काही तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक करून घ्या, जेणेकरून दुष्काळीचे जे काही पैसे आहेत त्याचप्रमाणे विमा, पी एम किसान, नमो शेतकरी तर अशा योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.